राजे गटाचा बालेकिल्ला उध्वस्त. मंगळवार पेठेत भाजपचा डंका. फलटण मंगळवार पेठेत राजे गटाला खिंडार. माजी नगरसेवक किशोर घोलप कुटुंबियांसह शेकडो कार्यकर्ते व कुरेशी मोहल्ल्यातील मुस्लिम बंधू भगिनींनी माजी खा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला. घोलप कुटुंब, झाकीर कुरेशी गटासह बहुसंख्य नागरिक कमळाकडे वळाले. राजे गट कोसळला. फलटणात कमळ बहरणार असेच आता दिसू लागले. फलटणच्या राजकारणात भाजपचा दररोज एक नवीन भूकंप. या भूकंपातून राजे गट सावरेल असे वाटत नाही.
मंगळवार पेठेमध्ये अनेक प्रवेशांमधला हा सर्वात महत्वाचा प्रवेश या ठिकाणी किशोर घोलप यांचा होत आहे. किशोर घोलप हे माजी नगरसेवक असून सर्वसामान्य माणसांना मदत करणारं नेतृत्व आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे नगरसेवक सचिन सर आहेत, ते या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे येवले सर आहेत, माजी नगरसेवक सनी आयवळे आहेत, बाळासाहेब आहेत, जाकीरभाई आहेत आणि कांता शेठ आहेत. जे या भागामधले उमेदवार सचिन सरांच्या बरोबर ज्यांची उमेदवारी आहे त्या सुलक्षणाताई सरगर तसेच राहुल निंबाळकर या दोन्ही प्रभागामध्ये, 4 नंबर प्रभागामध्ये तसेच 3 नंबर प्रभागामध्ये या ठिकाणी किशोर घोलप, त्यांचे चिरंजीव, त्यांचे सर्व सहकारी यांचा मोठा फायदा या महायुतीला होणार आहे. सचिन सरांचं चिन्ह आहे घड्याळ, सुलक्षणाताईंचं चिन्ह कमळ आहे आणि तसंच नगराध्यक्षाचे उमेदवार शमशेरदादा यांचं चिन्ह सुद्धा कमळ आहे. तसेच राहुल निंबाळकर यांचं चिन्ह कमळ आहे आणि नाईकताईंचं चिन्ह घड्याळ आहे. जिथं घड्याळ दिसेल तिथं घड्याळ, जिथं कमळ दिसेल तिथं कमळ आणि नगराध्यक्षाला परत कमळ आहे. एकंदर काय की सोमवार पेठ, मंगळवार पेठ, मलठण याच्या पाठोपाठ आता शहराचाही मोठ्या प्रमाणावर या महायुतीला ताकद देण्याचा निर्णय झालाय. नगराध्यक्षाचे उमेदवार समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून निवडून येतील अशा प्रकारची शक्यता आता चांगले त्या ठिकाणी जाणकार वर्तवत आहेत. कमीत कमी 10 ते 12 हजार मताच्या फरकाने शमशेरदादा नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष होतील आणि 27च्या 27 नगरसेवकांची सीटं तिकडं सुपर्णाताई आहेत, मीनाताई आहेत, त्याही घड्याळाचे चिन्ह उभे आहेत आणि 27च्या 27 नगरसेवक हे निवडून येतील. मंगळवार पेठेमधला हा भाग ज्यांच्याकडे 30-35 वर्षाची सत्ता होती त्यांनी कुठल्याही प्रकारची कामं केली नाहीत. रस्ते आणि बाकीच्या सुविधा जेवढ्या आम्हाला करता आल्या तेवढ्या आम्ही करत आहोत. पण येणाऱ्या भविष्यात ही सर्व लोकांची ताकद आणि काम करणाऱ्या लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्वसामान्य माणसांची कामं करताना तुम्हाला दिसेल. माझा मित्र या ठिकाणी विशाल रायगोडे असतील, सागर सोरटे असतील, यांनी या निवडणुकीमध्ये महत्वाची जबाबदारी पार पाडलेली आहे. निवडणुकीनंतर या गोष्टीचा निश्चितपणे मी उल्लेख करीन. मला आपण या ठिकाणी बोलवलं, हा प्रवेश झाला. 4 नंबर प्रभागामधले माझे सर्व मित्र आणि मी आता सर्वांची नावं वेळेअभावी घेत नाही, पण आपण सर्वजण आलात. मोठ्या प्रमाणावर माझ्या या ठिकाणी मुस्लिम भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, याच्यावरून किशोर घोलपांचं सर्वसामान्य माणसांसाठी असलेलं काम या ठिकाणी दिसून देतंय. आणि निश्चितपणे आम्ही आमचं कुटुंब हे हिंदू मुस्लिम सर्व धर्मांशी जोडलं गेलेलं कुटुंब आहे. दिवाळी असो, ईद असो, सर्व समाजाचे दोन्ही सण आम्ही एकत्र मिळून करतो. आणि मला आज एवढ्या मोठ्या प्रमाणाने या ठिकाणी भगिनी आल्या त्याचा आनंद आहे. येणारा विजय हा तुमच्या सर्वांच्या मेहनतीने असणारा विजय आहे. मी तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जनता पार्टीत प्रवेश झाला आहे ते इंदुमतीताई घोलप, त्यांचा परिवार उपस्थित या ठिकाणी नगरसेवक सचिन सर, सनी ऐवळे, बाळासाहेब कदम, जाकीरबाई, राहुल निंबाळकर, नाईकताई, सागर सोरटे, सरगरताई, आप्पा, आबा बेंद्रे, रोहित इंगळे, सागर सोरटे, अमजर कुरेशी, अशफाक कुरेशी, अक्रम कुरेशी आणि शाहूर कुरेशी
नाही, मी येईन, नंतर बोलतो. या की
त्यांचा प्रवेश.
यांचाही या ठिकाणी प्रवेश होत आहे.
नाही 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 नाही, दादांचे सगळे आहे.
आत्ताच आलेले आमचे मित्र निरीक्षक आहेत ह्या भागाचे धनंजय पवार,
बोला की, काय म्हणता? हो हो.
शिवेंद्र पाटील,
मी करतो तुम्हाला एक 5-10 मिनिटात. हे झालं की हां, मी करतो नंतर.
राजाभाऊ काकडे,
अरे करा तुमची.
सनी जमीर, कांताशेठ, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज मंगळवार पेठेमधील 2 प्रवेश झाले. दोन्ही घोलप कुटुंब म्हणजे किशोर घोलप आणि इंदुमती घोलप यांचा प्रवेश झाला. माझं या ठिकाणी येण्याचा नुसता प्रवेश नव्हता, तर या विभागात झालेला एक मोठा वाद संपुष्टात आणण्याचा त्याच्या मागचा हेतू होता आणि सौभाग्याने आम्ही दोन्ही गटाशी चर्चा केली आणि या विभागातली भांडणं झालेली भांडणं मिटवायचं ठरवलं आणि चांगला हेतू याचा जो साध्य झाला. लोकांच्या मधले जे वाद होते ते संपवायचे ठरवले. भविष्यात आपापसामधल्या काही केसेस असतील त्या सुद्धा ते कंपाऊंडिंग करून रितसर कोर्टाच्या मार्गाने ते कायमस्वरूपी वाद मिटतील. जाकीरबाई या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी जाकीरबाई काम करतात. इंदुमतीताई माझ्याबरोबर काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी ते काम करत होत्या आणि अनेक वर्षाचे संबंध सगळ्यांशी, पण एका ठिकाणी गेले. आता मी खासदार म्हणून भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना या भागामधला विकास करण्याची संधी मला आली. या हायवे असेल, बारामती रोड असेल, शहरामधले जवळपास शेकडो कोटी रुपयाची विकास कामं असेल, पण हा भाग मला मिळालेली खासदारकी केवळ 2.5 वर्ष सत्तेत होतो आम्ही. 2.5 वर्ष करोना आणि वरती उद्धव साहेबांची सत्ता होती. आम्हाला कामं करायला वेळ कमी मिळाला, पण फलटण शहराचा चेहरा मधला बदलण्याची ताकद आम्ही प्रयत्न केलेला आहे. 35 वर्षाची संधी ज्या लोकांना मिळाली त्या लोकांनी फलटणची माती केली. नगरपालिकेच्या शाळा बंद पाडल्या, नाट्यगृह बंद पाडली, रुग्णालय बंद पाडली आणि गोरगरीब ह्या सर्वसामान्य नगरपालिकेच्या सेवेपासून वंचित झाला. फलटण शहरामधला कुठलाही रस्ता आज ठिकाणी ठीक नाहीये. शमशेरदादांचा निर्णय या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उभं राहण्याचा झाल्यानंतर शहरामधल्या अनेक लोकांचा या ठिकाणी अनेक नगरसेवक, विद्यमान नगरसेवक, अनेक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी त्यांचा प्रवेश झालेला आहे. सचिन सरांनी म्हटल्याप्रमाणे मला खात्री आहे आतापर्यंत लोकनियुक्त नगराध्यक्षांचं लीडचं रेकॉर्ड शमशेरदादांच्या कमळाच्या चिन्हावर निश्चितपणे मोडलं जाईल. उपस्थित नाईक वहिनी आहेत, नाईक वहिनींचे चिन्ह घड्याळ आहे, सरगर वहिनींचं चिन्ह हे कमळ आहे, सचिन सरांचं घड्याळ आहे, राहुल निंबाळकरांचं या ठिकाणी घड्याळ कमळ आहे आणि शेजारी उभं असणारे मीनाताई आणि सुपर्णाताई यांची दोघांचंही घड्याळ आहे. उपस्थित शमशेरदादांचं कमळ आहे. मला एवढंच सांगायचं की जिथं कमळ आहे तिथं कमळ, जिथं घड्याळ आहे तिथं घड्याळ. घड्याळ आणि कमळ हे आपल्याला यावेळेस निवडणुकीमध्ये मोठ्या उच्चांकाने घड्याळ आणि कमळाला मतदान करायचंय. या भागामध्ये विकासाचे जे प्रश्न आहेत निश्चितपणे पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये शिल्लक राहणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शमशेरसिंह नाईक निंबाळकर हे जे लोकप्रतिनिधींमधून जे लोकांमधून जे निवडून आलेले आहेत आतापर्यंतचे नगराध्यक्ष, त्यांचं 100% रेकॉर्ड मोडून विजय होणार आहे मतांनी.
जोरावर प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 4 असा संयुक्तमध्ये ज्यांचा फायदा होईल अशा आमच्या इंदुमतीताई घोलप यांचा आज प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे. त्यांचा आणि दादांच्या परिवाराचा पूर्वीपासूनच खूप जुने असे संबंध आहेत. म्हणजे कानिफ वस्ताद असताना सुद्धा दादांबरोबरच होते. नगरसेवक झाल्यानंतर त्यांच्या बहिणी दादांना त्यांना सगळ्यात पहिल्यांदा बांधकाम विभाग दिलं होतं. हे मंगळवार पेठेतलं सगळ्यात मोठं पद दादांना पहिल्यांदा नगरपालिकेत दिलं होतं. असं हे कुटुंब आहे. त्याच्यामुळे ह्या कुटुंबाचा आणि दादांचा खूप जिव्हाळ्याचा संबंध होते, पुढेही राहणार आहेत. कालही आम्ही वहिनींबरोबर तीच चर्चा केली की हे कुटुंब अतिशय तुमच्यावर, सगळ्या कुटुंबावर प्रेम करणार आहे आणि तुम्ही आता हा निर्णय घेतलाय तो बदला आणि हा आमच्याकडे येण्याचा निर्णय घ्या. तर वहिनींनाही तेच सांगितलं की वस्तादांपासून आमचा आणि दादांचा संबंध आहेत आणि खूप चांगले संबंध आहेत. तर ते संबंध जपण्यासाठीच आम्ही वहिनींना आवाहन केलं की तुम्ही प्रवेश करा, तुमच्यामुळे प्रभाग क्रमांक 2 मध्ये आणि 3 मध्ये निश्चितच तुमच्या जे काम केलेलं आहे वस्तादांना, कानिफ वस्तादांना, वहिनी साहेबांनी केलंय, तिथं माझे नगरसेवक बसलेले आहेत त्यांना सुद्धा केलेलं आहे, त्याचा निश्चितच भारतीय जनता पार्टीला 100% फायदा होईल आणि त्यांनाही हे मान्य केलं. आणि मला खात्री आहे की प्रभाग क्रमांक 4 मध्ये आणि 3 मध्ये 100% त्या काम करणार आहेत आणि जे लीड आहे ते जास्तीत जास्त देण्याचा ते 100% प्रयत्न करणार आहेत. त्या इथं आलेल्या आहेत, त्यांचा आपण प्रवेश घेणारच आहोत. तत्पूर्वी या प्रवेशासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उपस्थित आहेत, माजी नगरसेवक सनी आयवळे हे उपस्थित आहेत, सागर सोटे उपस्थित आहेत, इकडं आमचे गिरवीचे बाळासाहेब कदम चेअरमन हे उपस्थित आहेत, जाकीर हाजी कुरेशी उपस्थित आहेत आणि प्रभाग क्रमांक 3 आणि 4चे दोन्हीही चारही उमेदवार उभे आहेत. त्याच्यामध्ये राहुल निंबाळकर आहेत, त्यांची चिन्ह आहे कमळ. त्याचबरोबर आमच्या नाईक वहिनी आहेत, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. आमच्या सरगर वहिनी आहेत, त्यांचं चिन्ह आहे कमळ आणि माझं चिन्ह आहे घड्याळ. आणि आमच्या चौघांच्या वरती एक माणूस आहे, तो म्हणजे नगराध्यक्ष शमशेर सिंह नाईक निंबाळकर, त्यांचं चिन्ह आहे कमळ. त्याच्यामुळं जिथं कमळ जिथं घड्याळ दिसल तिथं 100% बटन दाबायचं, एवढंच आपण काम करायचंय. आणि मी आता मागाशी सांगितलं की सर्वात जे लोकप्रतिनिधी निवडून आलेत नगराध्यक्ष, त्यात हायेस्ट शमशेरदादांचा झाला पाहिजे, हेच आपण सर्वांना खोटगान बांधली पाहिजे. मागच प्रवेश झालेल्या इतर रोहित इंगळे बसलेले आहेत, आपले बाबू घोलप आहेत, आबा आहेत, हे सुद्धा प्रभाग 3 मध्ये अतिशय जोमानं काम करत आहेत. त्यांच्याही जे मागं काम त्यांना सामाजिक केलेलं आहे. आता सागरी घोलप तर जयंती मंडळाचा अध्यक्ष आहे, अण्णाभाऊ साठे जयंती मंडळाचा.
संकटात असताना दादा तो ड्रायव्हिंगचं काम करतो, मला त्यानं काल सांगितलं. जयंती मंडळ संकटात होतं तर उचल आणून त्यानं ती संकट भागवून इतर लोकांची कामं केलेली आहेत. असा हा हे आहे सागर घोलप. तर तो म्हणला मी बोलणारच आहे, ज्यावेळेस कोपरा सभा लागेल त्यावेळेस त्याला आपण नक्की संधी देऊया. त्याचंही भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही स्वागत करतो. आणि मी सर्वांना एकच आता राहिलेले 3 दिवस आहेत, प्रवेश होत आहेत याचा अर्थ असं नाही की इलेक्शन सोपं आहे. इलेक्शन आपल्याला खूप अवघड आहे आणि ते अवघडातलं सोपं कसं करायचं असेल तर आपल्या सर्वांना दिवसाचं रात्र करून फिरावं लागेल. प्रभाग क्रमांक 2 मध्ये 2 नगरसेवक आहेत.
हो हो, बोलले बोलले आता मी डॉक्टरांशी बोललो होतो.
आमच्या सुपर्णा वहिनी आहेत, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ.
ते त्यांचे मित्र आपले बाबासाहेब त्यांची जागा त्यांनी
त्याच्यानंतर आमच्या मीनाताई आहेत, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. तर प्रभाग क्रमांक 2, 3 आणि 4 या तिन्ही प्रभागामध्ये जिथं कमळ आणि जिथं घड्याळ दिसेल ते आपल्याला बटन दाबायचं आहे. आणि तिन्ही हे सगळे संलग्न आहेत, तिन्ही प्रभागाशी आलेले लोक.
काय म्हणतो हॅलो.
तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांना प्रभाग क्रमांक 2 मध्ये 2 घड्याळ 1 कमळ, प्रभाग क्रमांक 3 मध्ये 1 घड्याळ 2 कमळ, प्रभाग क्रमांक 4 मध्ये 1 घड्याळ 2 कमळ हे चिन्ह आपण सर्व लोकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं आहे.
हे असं आणि कुठे ते संस्थेत रोड येतो ना नाही आपली संस्था
एवढंच मी या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा मी इंदुमती ताईंचं मी भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे काही प्रवेश आहेत त्यांचंही मी भारतीय जनता पार्टीमध्ये निश्चितच स्वागत करतो की त्यांच्यामुळेही जो आपला कुरेशी नगरचा समाज आहे, मुस्लिम समाज, तिथं आमची 100% ताकद वाटली, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
ॲडजस्ट करायला काय महिन्याला 5 हजार महिना त्यांची संस्था कर्ज कुठेची आहे, त्याला दोन्ही जयंती चव्हाण त्याला सद्गुरू मिळालं तर वाटलं पाहिजे. तसेच उद्या काही झालं
100% त्यांच्या आल्यामुळे प्रभाग क्रमांक 3 मध्ये एक मोठं लीड मिळण्याची आम्हाला खूप आशा आहे आणि ती आशा आपण पूर्ण करचाल जे प्रवेश करणार आहेत.
असं बोलूया की त्यांच्या दोघांचं मत आवडी बोलून.
त्याच्यामध्ये अशफाक असेल, त्याच्यानंतर अमजद असेल, त्याच्यानंतर अक्रम अल्ताफ कुरेशी असेल, शहनूर नूर मोहम्मद कुरेशी असेल, सद्दाम जमीर कुरेशी असेल, ह्या सर्वांमुळे कुरेशी नगरमध्ये भारतीय जनता पार्टीची जाकीर हाजी साहेबच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगली ताकद निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं येणारा काळ हा आपल्यासाठी खूप चांगला आहे. दादांच्या नेतृत्वाखाली फलटण बदलत आहे. दादांना गेल्या 1 महिन्यापूर्वी सांगितलेलं आहे की आपल्याला कुणाचा बदला घ्यायचा नाही, तर आपल्याला फलटणमध्ये बदलाव घडवायचा आहे, फलटणमध्ये विकास करायचा आहे आणि हा बदलाव 100% दादा या नेतृत्वाखाली घडवतील. आणि या सर्व लोकांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 4 मधील 6ची 6 नगरसेवक या विकासामध्ये, फलटणच्या विकासामध्ये 100% हातभार लावतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.